शुभप्रिया मेजवानीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण एक मस्त अशी रेसिपी पाहणार आहोत, पण आजची जी रेसिपी आहे ती मी तुम्हाला दाखवणार नाही, तर कोण दाखवणार आहे, तर आजची रेसिपी बनवणार आहे शुभ्रा. तर शुभ्रा, आज कोणती रेसिपी दाखवणार आहे तू?
मी आज झटपट असा मसाला ताक जे आहे ते बनवून दाखवणार आहे.
तर आज आपल्याला शुभ्रा मस्त झटपट होणारं मसाला ताक कसं बनवायचं ते दाखवणार आहे. आणि ही रेसिपी आहे ना ती शुभ्रा घरी रोज बनवत असते, तिला स्वतःला मसाला ताक खूप आवडतं, तर तिचीच रेसिपी ती आज आपल्यासोबत शेअर करणार आहे. तर चला आपण पटकन रेसिपीला सुरुवात करूयात.
मसाला ताक बनवण्यासाठी इथे मी अर्धा लिटर ताक घेतलेला आहे. आता त्याच्यात मी 3 ते 4 चमचे साखर टाकणार आहे. त्याचसोबत आपला शुभप्रिया मेजवानीचा ताक मसाला मी टाकणार आहे. सर्व हे आपण मिक्स करून घेऊयात. आपले इथं सर्व मिक्स झालेलं आहे. आपला जो मसाला ताक आहे तो झालेला आहे. आता आपण ह्याला एका ग्लासमध्ये काढून घेऊयात. इथे आपला मस्त असा मसाला ताक जो आहे तो बनवून तयार आहे. तुम्ही एकदा माझ्या पद्धतीने नक्की बनवून पहा. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.